श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे अंगारकीचतुर्थी आणि आज आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. बघा, अंगारकीचतुर्थी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित असते. ज्यावेळेस चतुर्थी ही मंगळवारी येते तर त्यावेळेस तिला अंगारकीचतुर्थी म्हटलं जातं. आणि नव्याने उपवास करणाऱ्यांना म्हणजेच नव्याने ज्यांना संकष्टी चतुर्थीचे उपवास करायचे आहे त्यांनी आजपासून सुरुवात करायची असते. रात्री चंद्राचं दर्शन झाल्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा असतो, कारण गणपती बाप्पांनी चंद्र देवाला आशीर्वाद दिलेला आहे. तर आपल्याला आज संध्याकाळी गणपती बाप्पांची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही मोदक, लाडू, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, गुळ फुटाण्याचा नैवेद्य, जो तुम्हाला जमेल तो नैवेद्य, काहीच नाही जमलं तर साखरेचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. हे सर्व झालं की संध्याकाळी घरामध्ये गणपती अथर्वशीर्षम त्याचबरोबर गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आजूबाजूला जिथे कुठे गणपती मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला एक नारळाचा उपाय सांगितलेला आहे तर तोही करा. त्यामुळे आपल्या मनामध्ये ज्या काही कठीण इच्छा असतात, कितीही कठीण इच्छा असू द्या, ती इच्छा तुम्हाला तुमची पूर्ण होणारच. पुढची संकष्टी चतुर्थी येईपर्यंत तुमची ती इच्छा पूर्ण होणार, तर तोही उपाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला कापूरचा एक उपाय करायचा आहे. कापूर आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणत असते, तर ह्या कापूरमध्ये ज्या काही सकारात्मक लहरी असतात ह्या आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. कारण काही अशी लोक असतात, या लोकांना आपली झालेली प्रगती, आपल्या घराची झालेली प्रगती ही अजिबातच बघवत नाही. तर आपल्याला आपल्या घरातील जी काही प्रगती कुठेतरी थांबलेली आहे तर ती व्हावी. त्याचबरोबर जो काही नजरदोष, करणे बाधा, त्याचबरोबर शत्रुपीडा, शत्रुतास, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष हे जे काही दोष आपल्या घराला लागलेले आहेत तर ते दूर करण्यासाठी कापूरचा एक अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घरामध्ये काही लोक येतात, ह्या लोकांना आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये खूप वाईट भावना असतात, पण ते आपल्याला दाखवत नाही आणि बाहेर जाऊन कुठे ना कुठे आपल्याबद्दल काही ना काही वाईट बोलत असतात किंवा त्यांची जी नजर असते तर ती आपल्या घराला लागलेली असते. तर ही जी नजर आहे तर ती काढण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये जो काही वास्तुदोष तयार झालेला आहे, वास्तुदोष का तयार होत असतो तर आपण घरामध्ये थोडंफार काहीतरी नकारात्मक बोलतो किंवा अनेक प्रकारच्या ज्या गोष्टी असतात त्या आपण घरामध्ये कुठेही ठेवतो किंवा अडगळीचं सामान असतं ते घरामध्ये खूप दिवसापासून पडलेलं असतं, त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष तयार होतो. त्याचबरोबर कुंडलीमध्ये ग्रहदोष असतो. आपल्या जीवनामध्ये जे काही ग्रह असतात, शनी, राहू, केतू हे जे ग्रह असतात ना, हे आपल्यावरती खूप परिणाम पाडत असतात. तर या ग्रहदोषातून सुटका व्हावी यासाठी आपल्याला संध्याकाळी कापूरचा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे बघा, कापूर घ्यायचा आहे. कापूर हा भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नाही तर साधा जो कापूर असतो तर तो घेतला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला नारळ सर्वांनाच माहीत आहे, जे खोबरं असतं नारळामधलं खोबरं, तर ते खोबरं तुम्हाला घ्यायचं आहे. तर ते सुकलेलं खोबरं ज्याला आपण खोबऱ्याची वाटी जी म्हणतो बघा, तर ती घ्यायची आहे. त्यानंतर त्या खोबऱ्यामध्ये तुम्हाला थोडेसे जे कापूर आपण घेतलेले आहे तर ते ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा. जोपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आणि कापूर विझला की त्यानंतर तुम्हाला हे जे नारळ आहे म्हणजेच हे जे खोबरं आहे तर ते तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. घरामध्ये परत ते यूज करायचं नाही, कारण आपण त्यावरती सेवा केलेली आहे आणि आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती, आपल्या जीवनातले जे काही दोष आहेत तर ते सर्व त्यामध्ये समाविष्ट झालेले आहे आणि त्यासाठीच आपल्याला हे जे दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी कापूर म्हणजेच हा जो कापूर आहे तर तो अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये घेऊन येत असतो आणि नारळ जे असतं म्हणजेच खोबरं जे असतं तर ते आपल्या घरातील वाईट शक्तींना दूर ठेवण्याचं काम करत असतं. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. जे काही त्रास होत आहे, संकट आहे घरामध्ये, शत्रुपीडा आहे, सर्वांचा त्रास दूर होईल. आता हा जो उपाय आहे, कापूर तुम्ही एक 4 ते 5 टाकायचे आहे आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तिथेच बसून राहायचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि खोबरं परत घरामध्ये यूज करायचं नाही. एक छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्या, खूप मोठीही घ्यायची गरज नाही, अख्खी सगटच खोबऱ्याची वाटी आपल्याला घ्यायची आहे. संध्याकाळी 5 ते 6 नंतर तुम्ही जोपर्यंत संकष्टी चतुर्थी आहे, 11:30पर्यंत संकष्टी चतुर्थी आहे तोपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.